रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतिन आजपासून 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आहेत. आज आणि उद्या पुतिन भारताचा दौरा करणार आहेत. 23व्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेमध्ये सहभागी होण्याकरता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुतिन यांना निमंत्रित केलेलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पुतिन यांचं स्वागत करतील. पुतिन यांच्या या दौऱ्यामुळे दोन्ही देशांमधील संरक्षण, ऊर्जा आणि व्यापाराला नवी चालना मिळणार आहे. यात एक महत्त्वाचा करार होण्याची शक्यता आहे. या भेटीत संरक्षण क्षेत्रासंदर्भात नवे करार होतील. S-400 हवाई संरक्षण प्रणाली आणि S-500 क्षेपणास्त्र प्रणालीबाबत नवीन करारांवर देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे व्लादिमीर पुतिन यांचा हा दौरा अत्यंत अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष आहे. नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीचा टप्पा मार्गी लागल्यानंतर राज्य निवडणूक आयोगानं आता महापालिका निवडणुकीवर लक्ष केंद्रित केल्याचं दिसतंय. महापालिका निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्याकरता निवडणूक आयोगानं आज सगळ्या पालिका आयुक्तांची म्हणजे 29 पालिका आयुक्तांची बैठक बोलावलेली आहे. यात प्रामुख्यानं मतदार याद्यांबाबत आढावा घेतला जाणार असून विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन संपलं की निवडणुकांची घोषणा केली जाणार आहे अशी शक्यता आहे.
त्यांचा नादखुळा म्हणतात ते काही खोटं नाही, कारण त्याला कारणही तसंच आहे. काल झालेल्या, खरं तर परवा झालेल्या निवडणुकीनंतर आता कोल्हापुरात कोण जिंकणार याच्यासाठी पैजा लागल्यात. निकालाला अजूनही बरेच दिवस आहेत, मात्र त्याआधीच कोल्हापूरच्या मुरगुडमध्ये प्रभाग क्रमांक 1 मध्ये कोण जिंकणार याचे अंदाज बांधत तब्बल 1 लाखांची पैज लावण्यात आली आहे. त्यामुळे आता 1 लाख कुणाला मिळणार याची उत्सुकता लागली आहे.
आहे. प्रभाग क्रमांक 1ला राष्ट्रवादीच्या 2 सीटा आल्या तर भैया कुडवेने पंकज नेसरीकरला 1 लाख रुपये पैसे द्यायची आणि प्रभाग क्रमांक 1ची भाजप शिवसेनेच्या दोन्ही सीटा जर आल्या तर पंकज नेसरीकरने भैया कुडवे यांना 1 लाख रुपये म्हणून ती पैसे द्यायची. ही पैज आज ठरलेली आहे जैन चित्र मंदिरच्या दारात.
ही दोघांना मान्य आहे काय?
हे दोघांना मान्य आहे का?
सगळ्यांचा व्हिडिओ द्या. हे पैसे जमा झालेला आहेत.
पैसे हे दोन्ही तर जमा झाले. प्रभाग क्रमांक 1 ची ही पैज आहे. प्रभाग क्रमांक 1ला राष्ट्रवादीच्या 2 सीटा आल्या.
आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक सविस्तर बातमी. केंद्र सरकारच्या संचार साथी ॲपवरून देशभरात गदारोळ उडालाय. गोपनीयतेचा भंग होऊ शकतो अशी भीती व्यक्त केली जाते. यापुढे नव्या मोबाईलमध्ये हे ॲप प्री इन्स्टॉल करून येईल, तसंच जुन्या मोबाईलसाठी अपडेट पाठवल्यानंतर ॲप आपोआप डाउनलोड होईल असा निर्णय 28 नोव्हेंबर रोजी काढलेल्या परिपत्रकात जाहीर झाला होता. मात्र या निर्णयावर मोबाईल कंपन्या, विरोधक आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील अनेकांनी आक्षेप घेतल्यानंतर हा निर्णय आता मागे घेण्यात आलाय. दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी संसदेमध्ये सांगितलं, संचार साथी ॲप स्मार्टफोन कंपन्यांनी मोबाईल देतानाच प्री इन्स्टॉल करावं ही अट काढून टाकण्यात येणार आहे. आम्हाला ज्या सूचना मिळाल्या त्यानुसार आम्ही आदेशात बदल करण्यास तयार आहोत असं सिंधिया म्हटले.
विरोधकांनी या ॲपची तुलना पेगासिस स्पायवेअर प्रोग्रामशी केली आहे.
क्योंकि ऐप फोन पे है, इसका मतलब नहीं है कि वो ऑटोमेटिकली ऑपरेट हो जाएगा. जब तक मैं उपभोक्ता के रूप में उसमें रजिस्टर ना करूं तब तक वो ऑपरेट नहीं होगा. और मैं उपभोक्ता के आधार पर, जैसे मेरे फोन पर सर ढेर सारे ऐप्स होते हैं, मैं उस ऐप को भी दबा के मैं डिलीट कर सकता हूं. तो ये लोकतंत्र में पूर्ण हक और अधिकार नागरिक का है सर. हम लोग ने केवल ये ऐप सभी को उपलब्ध कराने के लिए कदम लिया है. लेकिन फिर भी मैं सदन के पटल पे भी कहना चाहता हूं, हमारा कोई हट नहीं. इसकी सफलता का प्रयोग जनता के आधार पर हुआ है. फीडबैक हमें मिलेगा, उस फीडबैक के आधार पर अगर उस ऑर्डर में भी हम लोगों को कोई चेंज लाना है, उसके लिए भी हम लोग तैयार हैं. ये मैं अवश्य कहना चाहता हूं.
गेल्या 2-5 वर्षात तुम्ही सगळ्यांनी पेगासिस हे नाव ऐकलं असेल. काय होतं पेगासिस? म्हणजे सगळ्यांच्या फोनमध्ये ते व्हायरस किंवा काय ते ॲप घुसून हेरगिरी करायची. आता पेगासिसचं नाव बदलून त्यांनी संचार साथी केलेलं आहे. ते पेगासिसचंच आहे, म्हणजे हे हेरगिरीच करतायत.
आज सगळ्या वर्तमानपत्रात आले की सरकारने आता ठरवले की ते कंपल्सरी करायचं नाही, पण प्रायव्हसी ही आहेच ना. सरकारचं काय काम प्रत्येक ठिकाणी मध्ये प्रत्येकाची प्रायव्हसी इव्हेड करणं हे चुकीचं आहे आणि हे संविधानाच्या विरोधात. हे नुसतं आम्ही प्रायव्हसी हा विषय काढत नाही, पण हा संविधानाच्या विरोधात आहे. त्यामुळे असा कुठलाही निर्णय भारत सरकारने घेऊ नये.